नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये आपल्याला पुढच्या भागात पाहायला मिळत आहे की वसुंधरा दवाखान्यात निघालेली असते. इकडे शार्दूल आपल्या आकाशशी बोलत असतो. आकाशशी बोलताना तो म्हणतो की अरे, मी तुला जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा मी तुला फक्त बरबाद करण्याचं ठरवलं होतं, पण आता ते लवकरच पूर्ण होणार आहे. तू माझ्या नजरेसमोर आहेस आणि तू आता तुझे उलटी गिनती चालू कर. हे सगळं चालू असतं. तेवढ्यात वसुंधरा तिथे पोहोचण्याचा प्रयत्न करत असते. ती दवाखान्यात जाते. हा तिथे त्याचा गळा दाबायला लागलेला असतो. वसुंधरा तिथे पोहोचते, बघते तर काय, आकाश शांतपणे झोपलेला असतो. सगळ्या मशीन व्यवस्थित चालू असतात. तेव्हा वसुंधरा म्हणते की अहो, मला खरंच राहवलं नाही म्हणून मी इथे आले. ती त्याच्याशी तिथे बसून बोलायला लागते. शार्दूल मागे जाऊन लपून वसुंधराचं बोलणं ऐकतो. वसुंधराचं सगळं बोलणं झाल्यानंतर शार्दूल लपलेला तिथून बाहेर येऊन तिच्याशी बोलतो. तेव्हा वसुंधरा म्हणते की शार्दूल, तू इथे काय करतोयस? तू आधी इथून निघून जा. तेव्हा शार्दूल म्हणतो की अगं, हेच तर माझं काम आहे, माझं काम आता मी पूर्ण करायला आलोय. वसुंधरा म्हणते की म्हणजे तुला काय म्हणायचं आहे? शार्दूल म्हणतो की अगं, ह्याचं आयुष्य पूर्ण संपवण्यासाठी तर मी इथे थांबलोय. वसुंधरा म्हणते की शार्दूल, काय तोंडाला येईल ते बरडू नकोस. तेव्हा शार्दूल म्हणतो की का का नाही बरबडणार? ती त्याला धमकी द्यायला लागते. तेव्हा शार्दूल म्हणतो की ए वसुंधरा, मी तुझं आता काहीसुद्धा ऐकणार नाही, खूप झाली तुझी नाटकं. म्हणून तो तिला एका हातात बाजूला ओढतो आणि आकाशचा लावलेला जो मास्क असतो ऑक्सिजनचा तो काढतो आणि म्हणतो की बघ बघ वसुंधरा, डोळ्याने बघ, तो आता कसा तडफडतोय बघ. वसुंधरा त्याच्या हातापाया पडायला लागते. प्लीज शार्दूल, सोड त्याला, प्लीज काहीही करू नकोस, अरे असं काय करतोयस, प्लीज मी तुझ्या पाया पडते. शार्दूल म्हणतो की अगं, एवढ्या व्यवस्थित तर तू कधी माझ्याशी सुद्धा बोलली नव्हतीस, त्याच्याशी कशी बोलतेस? तेव्हा ती त्याच्या हातातून सुटून मास्क काढण्याचा प्रयत्न करत असते, पण ती तिथपर्यंत पोहोचू देत नाही. तेव्हा ती आरडाओरडा करायच्या आधी शार्दूल आरडाओरडा करतो की अगं सरक, काय करते तू, डॉक्टर डॉक्टर म्हणून ओरडत असतात. इकडे जयश्री आणि माधवराव सुद्धा तिथे पोहोचायला चाललेले असतात. शार्दूल सगळ्यांना गोळा करतो आणि वसुंधराला बघायला लावतो. त्या हॉस्पिटलमध्ये पोलीससुद्धा असतो. तेव्हा डॉक्टर येतात, नर्स येतात आणि बघतात तर काय, यांनी वसुंधराला एका हातात पकडलेलं असतं. तेव्हा तो म्हणतो की बघा ना डॉक्टर, ही काय करते, ही मास्क काढते. डॉक्टर येतात, मास्क लावतात, सगळं व्यवस्थित करतात. शार्दूल म्हणतो की अगं वसुंधरा, वेडी आहेस का तू, काय करत होतीस? तेवढ्यात जयश्री आणि माधवरावसुद्धा तिथे पोहोचतात. ते म्हणतात की काय झालं? लकी म्हणतो की बघा ना, ही आकाशरावांच्या जीवावर उठली आहे, ही त्यांचा मास्क काढत होती. तेव्हा जयश्री म्हटले की मला वाटलंच होतं तू काहीतरी करशील म्हणून मी तुझ्या मागे मागे आले. वसुंधरा म्हणते की अहो आई, मी खरंच काहीच नाही केलं, हा सगळा माणूस करतोय, विश्वास ठेवा माझ्यावर. जयश्री म्हणते की विश्वासाच्या गोष्टी तर तू आता करूच नकोस.
तू हे काय करत होतीस मला माहीत आहे. तेवढ्यात ते सगळे डॉक्टर त्यांना शांत करतात आणि बाहेर काढतात. तेव्हा जयश्री त्या पोलिसांना सांगते की हिला अटक करा. तेव्हा पोलीस म्हणतात की अहो हा खूप सिरियस गुन्हा आहे, तुम्हाला खरंच तिना कंप्लेंट करायची आहे का? जयश्री म्हणते की हो करायची आहे, तिला आत्ताच्या आत्ता अटक करा. तेव्हा ते म्हणतात की नाही, आम्ही आत्ता अटक करू शकत नाही, फार फार तर आम्ही आत्ता कंप्लेंट लिहून घेऊ शकतो, उद्या सकाळी त्यांना अटक होईल. जयश्री म्हणते की उद्या सकाळी का, आत्ता का नाही हिला अटक होणार? तेव्हा ते म्हणतात की नाही, उद्याच येईल ती. जयश्री म्हणते की मग आता ही रात्री पळून गेली तर? तेव्हा ते पोलीस कॉन्स्टेबल म्हणतात की नाही, त्याच्यासाठी आमच्यातील एक फिमेल तिच्यावर लक्ष ठेवल. वसुंधरा त्यांची म्हणते की अहो आई, मी खरंच काही नाही केलं. लकी उलटच तिच्यावर चढलेला असतो. सगळेजण शांत बसतात, तिला घरी घेऊन जातात. घरी घेऊन गेल्यानंतर तिला काहीच कळत नाही की काही झालं. इकडे सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर सगळेजण बाहेर एक चौक मांडलेला असतो. तेव्हा तिथे ठरत असतं की आता वसुंधराला अटक करायचं की नाही. रानडेसुद्धा तिथे पोहोचतात आणि ते वसुंधराच्या वतीने माफी मागतात आणि म्हणतात की अहो तुम्ही असं काही करू नका, खरंच वसुंधरा असं काही करणार नाही. वसुंधरा सकाळी सगळ्यांची माफी मागते आणि म्हणते की बाबा तुम्हाला खरंच असं वाटतंय का मी काही करेन? त्यावर माधवराव म्हणतात की हे बघ, मला खरं वाटू नाही तर नाही म्हणू, नाही वाटू, पण तुझ्यावर आता विश्वास कधीच बसणार नाही, आत्ताच नाही कधीच नाही, असं म्हणून ते वसुंधराला ऐकवत असतात. बनीवरून खाली येतो, तो सगळं बोलणं ऐकतो. तो म्हणतो की आई तुला पोलीस घेऊन जाणार आहेत. तेव्हा ते जयश्री म्हणते की तुला काय करायचं आहे? वसुंधरा म्हणते की नाही बाळा, असं काही नाही होणार, जा ना तू वर जाऊन अभ्यासाची तयारी कर. तेव्हा जयश्री म्हणते की का का त्याला जाऊ दे, त्याला सुद्धा त्याच्या आईचे प्रताप कळू दे ना, सांग त्याला सगळं. माधवरावला हे पटत नाही, ते ओरडतो, जयश्री वयाचा तरी विचार कर, त्याला कशाला असं काही बोलते, लहान आहे तो, तू जरा तोंड सांभाळून बोल. जयश्री चिडते की अजूनसुद्धा तुम्ही त्यांचीच बाजू घेताय. यावर ती तेवढ्यापुरती शांत बसते. माधवराव बनीला वर अभ्यास करायला पाठवतात. अभ्यास करायला पाठवल्यानंतर वसुंधरा आपली त्यांचे आभार मानत असते. तेव्हा माधवराव म्हणतात की ऐक, हे सगळं मी तुझ्यासाठी केलेलंच नाही आहे. खरं तर तुला असं वाटत असेल की आम्ही तुला पोलिसात देत नाही, याचा अर्थ की आम्ही तुला माफ केलं, आमचा तुझ्यावर विश्वास बसलाय, पण आमचा तुझ्यावर कधीच विश्वास बसणार नाही, असं म्हणून ते वसुंधराला चांगलाच खालीपणा दाखवत असतात. तेव्हा अखिलसुद्धा म्हणतो की हा बाबा बरोबर निर्णय घेतला. माधवराव म्हणतात की तुला चौकीत पाठवलं नाही त्यासाठी माझी फार वेगळी कारणं आहेत. काय आहे, तुझ्यावर आम्ही केस केली तर पोलिसात सगळीकडे बातम्या पसरतील आणि परत आकाशच्या बिझनेसची बदनामी होईल, त्याच्या बिझनेसमध्ये परिणाम होईल. आधीच त्याचा इतका मोठा लॉस चालला आहे, मला असं वाटत नाही की अजून त्याचा लॉस हवा. काय रे अखिल, पटतंय का? अखिल म्हणतो की हो बरोबर आहे बाबा, तुम्ही खरंच योग्य निर्णय घेतलाय. अखिल म्हणतो की हा निर्णय लकीला सुद्धा पटलाच असेल.
तेव्हा माधवराव म्हणतात की हो लकी, तुला सुद्धा पटलंय ना? लकी रागाने वसुंधराकडे बघतो. त्याला तिला जेलमध्ये पाठवायचं असतं, पण माधवरावमुळे वसुंधरा जेलमध्ये जात नाही. आणि इथेच पुन्हा कर्तव्य आहेचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.